खुसखुशीत मस्त चवीला बिस्किटासारख्या लागणाऱ्या शंकरपाळ्या कशा करायच्या ते आपण आज बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कप साखर, अर्धा कप दूध आणि हे मी जे कप घेतला आहे त्याच्या जागी तुम्ही कुठलीही वाटी घ्या, फक्त सगळं प्रमाण सेम. जसं साखर ज्या वाटीने घेतली आहे त्याच वाटीने तूप, त्याच वाटीने दूध आणि त्याच वाटीने साखर. साखर आणि दूध पूर्णपणे एकमेकांसोबत विरघळवायचे. ते विरघळल्यानंतर थोडंसं गॅस बंद करून थोडा वेळाने, थोडा वेळाने म्हणजे एका मिनिटाने आपल्याला त्याच्यामध्ये तूप घालायचे. कधी कधी काय होतं, तूप घातलं की दूध फाटतं, तर ते दूध फाटू नये म्हणून आपल्याला थोडंसं एक मिनटं थांबायचं आहे गॅस बंद करून आणि मग तूप घालायचं आहे. आणि तूप त्याच्यामध्ये थोडंसं हलवून एका परातीत ओतून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आणि त्याच्यामध्ये थोडा थोडा करून मैदा घालायचा आहे, एकदम नाही घालायचा, मळत मळत मैदा घालायचा आहे. मला इथं अर्धा किलो मैदा लागला. मी जे प्रमाण घेतलं आहे त्याच्यासाठी अर्धा किलो लागतं. तुम्ही कुठल्याही वाटीने घेतलं तर तुम्ही त्याच्यामध्ये बसेल एवढा मैदा घाला. तुम्ही बघू शकता असं थोडं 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 करून हे हलवून मळायचे. एक डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आपला किती छान मऊसूत डो झालाय बघा इथे. आता त्याचा अर्धा भाग काढून मी त्याचं एक चपातीसारखा गोळा करून पोळीपाटावर लाटणार आहे. हा गोळा लाटत असताना जाडच ठेवायचा आहे, पातळ नाही ठेवायचा आहे. जाड ठेवला की त्याला पदर चांगले सुटतात, पातळ केला तरी फरक नाही पडत, पण जाड केला तर त्याला पदर जास्त सुटतील, ते दिसायला छान दिसतात. म्हणून जाडसर पोळी लाटायची आहे. आणि मी तर चाकूच्या साहाय्याने त्याला कट मारतीये. तुम्ही तुमच्या हिशोबाने कसेही कट मारू शकता, डायमंड शेप करा किंवा चौकोनी शेप करा, कसंही चालेल. तुमच्याकडं शंकरपाळीचे कटर येतात, ते कटर असतील त्यांनी केलं तरी चालेल. माझ्याकडे इथं केकमध्ये वापरतो तो चाकू आहे, मी त्याच्या साहाय्याने करतीये. असे त्याला शेप देऊन घ्यायचे आहेत. असे उभे आणि आडवे मी दोन्हीकडनं कट लावलेत. चौकोनी शंकरपाळ्या मी करतीये. डायमंड शेपच्या पण शंकरपाळ्या छान दिसतात. एका ताटामध्ये त्या सोडवून घ्यायच्या आहेत.
एक सारखा आकार करण्याचा प्रयत्न करा तुम्ही, म्हणजे शंकरपाळ्या दिसायला पण छान दिसतील. आता एका कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झालं की त्याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडा. ह्याच्यामध्ये तेल जर जास्त थंड असेल तर शंकरपाळ्या विरघळतील आणि खूप जास्त गरम असेल तर शंकरपाळ्या लगेच रंग पकडतील. म्हणून ह्याचं तेलाचं टेम्परेचर पण आपल्याला थोडं कमीच ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरच त्या हळूहळू हळूहळू शंकरपाळ्या रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात. बघा आपल्या शंकरपाळ्यांना रंग किती छान आलाय. मी अजून थोड्याशा डार्क केल्या आहेत त्याला. आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या. तुम्ही ह्या पद्धतीने शंकरपाळ्या नक्की करून बघा, खूप खुसखुशीत आणि बिस्किटासारख्या चवीच्या ह्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. आता तेलातनं काढून घेते मी ह्या. अशाच एक एक करून मी सगळ्या शंकरपाळ्या इथं तळून घेणार आहे. तुम्ही बघा किती छान पदर सुटले आहेत शंकरपाळीला, खूपच छान झाल्या आहेत शंकरपाळ्या. इथे सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे जर तुम्ही शंकरपाळ्या केल्या तर एकदम खुसखुशीत चविष्ट बनतात. तुम्ही एकदा ह्या नक्की करून बघा आणि केल्यानंतर कशा झाल्या हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब पण करा. बघा किती छान झाल्या आहेत, हाताने सहज तुटतायत त्या शंकरपाळ्या. Thank you.